आणि माझा या गृहमंत्र्यावर विश्वास नाही, पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर विश्वास आहे, ते नक्की थांबवतील. आणि तुम्ही बघा, थांबलं की नाही? आणि ते भडकवायचं काम कोणी केलं? जे सत्तेमध्ये लोक आहेत त्यांनीच भडकायची भाषण केली. मगाशी आपल्या शोभाताई बच्चाव तुमच्या आशीर्वादाने खासदार झाल्या, त्या पोलीस स्टेशनला गेल्या होत्या, पोलीस अधिकाऱ्याला दुपारी भेटून आल्या, प्रचंड अस्वस्थ होत्या. त्या म्हणल्या, ताई मला दोन दिवस झोप नाही, आपले प्रेमाचे लोक असं हे कसं झालं, दंगल कशी झाली? मतभेद असू शकतात, आम्ही ऐकून घ्यायला तयार आहे, एकत्र बसू, मार्ग काढू, पण एकामेकाची डोकी नको फोडूया, ही आपली संस्कृती नाही. पण हे कोणी केलं याची जाच झाली पाहिजे, कारण का भडक भाषणं सोलून काढ आम्ही नाही बोलत आहे, सत्तेमधले लोक बोलतायत. भडक भाषणं कोण करतंय? भारतीय जनता पक्षाचे नेते आणि पदाधिकारी बघताय, टीव्हीवर बघताय तुम्ही. आपण रामकृष्ण हरिवाले, आपण आपलं पांडुरंगाचं नाव घ्यायचं, रामकृष्ण हरी म्हणायचं, मुखात हरीचं नाव ठेवायचं आणि कामाला लागायचं.